इस्रायल आणि दहशतवादी संघटना हमास यांच्यातील संघर्ष अद्याप शमलेला नाही. सातत्याने हमास इस्रायलवर छोटे मोठे हल्ले करत असतो. हमासने तर इस्रायलच्या सीमेत घुसून अत्याचाराच्या सीमा ओलांडल्या. सध्या एका हमास दहशतवाद्याचा व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात तो गेल्या वर्षी सात ऑक्टोबर रोजी केलेल्या गंभीर गुन्ह्याची कबुली दिली आहे. या व्हिडिओमधील तरुणाने आपल्या वडिलांसोबत केलेल्या सामूहिक बलात्काराची कबुली दिली. त्याने सांगितले की त्या दोघांनी सात ऑक्टोबर रोजी इस्रायलवर केलेल्या हल्ल्यादरम्यान एका इस्रायली तरुणीवर सामूहिक बलात्कार केला आणि नंतर तिची हत्या केली. जमाल हुसेन अहमद रादी वय सत्तेचाळीस आणि अब्दुल्ला वय अठरा अशी या दोन आरोपींची नावे आहेत. या दहशतवादी पितापुत्राने सात ऑक्टोबर रोजी किबुत्झ नीरमध्ये हे क्रूर कृत्य केले. अब्दुल्ला म्हणाला की आधी माझ्या वडिलांनी महिलेवर बलात्कार केला, त्यानंतर मी आणि माझ्या चुलत भावाने केला, त्यानंतर वडिलांनी तिची हत्या केली. एका रिपोर्टनुसार अब्दुल्लाने आणखी एका मुलीवर आणि त्याच्या वडिलांनी दोन महिलांवर बलात्कार केल्याचे कबूल केले आहे. इस्रायल आणि हमास यांच्या संघर्षादरम्यान सात ऑक्टोबर रोजी हमास दहशतवाद्यांनी चारशे लोकसंख्या असलेल्या किबुत्झ नीरमध्ये मोठा नरसंहार केला. या हल्ल्यात किमान वीस लोक मारले गेले तर ऐंशी जणांचे दहशतवाद्यांनी अपहरण करून गाझा येथे नेले. तिथे त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.